मित्रांनो, मला आज तुम्हाला भविष्यातल्या धोक्याबद्दल सांगायचं आहे. आपण आता पाहतोय अनेक प्रतिष्ठित, ज्यांच्यावर आपण वर्षानुवर्ष विश्वास ठेवतो, असे लोकसुद्धा धांदात खोटं बोलतायत. आणि हे खोटं किती प्रमाणात आहे तर वास्तविकतेपासून कोसो मैल दूर असल्याप्रकारे, फक्त काय तर राजकारणासाठी कुणाला तरी विरोध करण्यासाठी. त्यामुळे हे यांच्या लक्षातच येत नाही आहे की आपण यामुळे आपल्या देशाचं आणि समाजाचं नुकसान करतो आहोत. प्रत्येक गोष्टीत फेक नरेटिव्ह पसरवायचा, खोटं बोल पण रेटून बोल, परंतु याचा अर्थ लक्षात घेतला पाहिजे की आपल्याला आम्ही सन्माननीय समजतो, आपण नेते म्हणून वावरता, परंतु खोटं बोलून पुढच्या युवा पिढीचं, पुढच्या समाजाचं आपण नुकसान करता आहात. तर मित्रांनो, या फेक नरेटिव्हपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आज काय दिसतंय, प्रत्येक विषयामध्ये खोटं बोलायचं, विरोध करायचा म्हणजे खोटं बोलणं नव्हे तर विरोध करायचा असेल, तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ, पण विरोध करायचा असेल तर फेक नरेटिव्ह कशाला? तुम्ही तुमच्या योजना सांगा, स्कीम सांगा, वेगळ्या प्रकारचा विरोध दर्शवा, संविधानिक मार्ग अवलंबा, पण जनतेला खोटं बोलून शेवटी काय होणार आहे? येडं पेरलंय आणि खुळं उगवलंय हा प्रकार समोर दिसेल आणि एक दिवस भविष्य अंधकारमय होईल. त्यामुळे जनतेनेच आता सावध होण्याची वेळ आलेली आहे की या फेक नरेटिव्हपासून सावध राहा. माननीय देवेंद्रजींनी सांगितलंच आहे की खोट्याचं वय छोटं असतं आणि खऱ्याचं वय मोठं असतं. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सर्वांनी यावर विश्वास ठेवला पाहिजे. महाराष्ट्रातले उद्योग बाहेर जात आहेत, महाराष्ट्रातून अनेक कारखाने बाहेर जात आहेत, असं काही होत नाही आहे मित्रांनो. पण हा फेक नेरेटिव्ह या विश्वात आहेच, तसंच संविधान बदलणार आहे, आरक्षण रद्द करणार आहे, ह्या सगळ्या विषयामध्ये आता आता जनतेला कळायला लागलेलं आहे की असं काहीच होणार नव्हतं किंवा असं काहीच होणार नाही आहे किंवा असं काही होऊच शकत नाही. यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आता पुढे विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत आणि त्या काळातसुद्धा एक समाज म्हणून आपल्याला एकत्रित राहायला लागेल, एक समाज मन घडवायला लागेल, जे खरं आहे ते शोधावं लागेल आणि तुम्हाला आम्हालाच बोलतं व्हावं लागेल. त्यामुळे एवढीच विनंती मित्रांनो की आता खऱ्यासाठी बोलते व्हा.